नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावाकडच्या पद्धतीने मीठ लावलेले मूग करणार आहोत कडम कुडूम खायला.
आज आपण मूग करणार आहोत मिठातले. तर मूग घेतलेले आहेत आपण, हे लोखंडी कढईमध्ये टाकलेले. तर चांगले मूग भाजून घेऊ. खरपूस मूग भाजून झाले आपले. आता चांगले मूग भाजून घेतलेले आहेत आपण खरपूस. आता काय करायचं, थोडंसं पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा बारीक मीठ टाकू. मीठ मिक्स करून आपण याच्यामध्ये टाकून देऊ. वाटीमध्ये आपण पूर्ण असं मीठ विरघळून घेतलेलं आहे. आता हे मिठाचं पाणी आपण आपल्या ह्याच्यामध्ये टाकणार आहोत मुगाच्या कढईमध्ये. पूर्ण आपण सुकून देऊ. पाणी आहे ते पाणी पूर्णपणे सुकून देऊ. मग आपले मूग तयार होतील खाण्यासाठी, मिठातले मूग तयार होतील खाण्यासाठी. प्रकारे तयार आहे आपले मिठातले मूग. आपण टाइमपास म्हणून कुठेही कधीही खाऊ शकतो आणि हे 3 ते 4 दिवस चांगले राहतात आणि मीठ लागल्यामुळं चांगले खरपूस आणि कुडूम कुडूम होतात. आपण आता हे काढून घेऊ.
अशा प्रकारे तयार आहेत आपले मीठ लावलेले मूग.